तर शेतकरी बांधवांनो नमस्कार. आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतोय कलिंगड पिकासाठी आपण सुरुवातीचे पंधरा ते वीस दिवस कोणतं नियोजन करतोय फवारण्यांचं. तर आपण सुरुवातीपासून माहिती घेऊयात, लागण झाल्यापासून आपण फवारण्यांचं शेड्यूल कोणतं वापरतोय. तर कलिंगडाची लागण झाल्यानंतर साधारणतः तिसऱ्या दिवशी आपण पहिली फवारणी या पिकाला घेतोय, ज्याच्यामध्ये आपण एक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक. कीटकनाशक थ्रिप्ससाठी आपण वापरतोय बायर कंपनीचं ॲडमायर तीन ग्रॅम प्रतिपंप या प्रमाणात. सोबतीला आपण बायो तीनशे तीन एक मिली प्रति लिटरनं वापरतोय त्याच्यामध्ये. सोबतच आपण बुरशीनाशक म्हणून कार्बनडेझिम प्लस मॅन्कोझेब साफ पावडर आपण दोन ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात वापरतोय. त्या जोडीला वाढीसाठी बायोझॅम दोन ते अडीच मिली प्रति लिटर या प्रमाणात आपण ही पहिली फवारणी लागणीच्या तिसऱ्या दिवशी घेतोय, जेणेकरून आपल्याला प्रिव्हेंटिव्ह कीटकनाशक, बुरशीनाशक आणि वाढीसाठी आपल्याला टॉनिक या फवारणीमध्ये आपण बसवलं आहे. ही फवारणी झाल्यानंतर आपण दुसरी एक चार दिवसाच्या अंतरानं आपण एक बुरशीनाशकाची आणि कीटकनाशकाची फवारणी घेतोय. थोडीशी रोपाची वाढ होती तेवढ्या दिवसामध्ये, साधारणतः सातव्या आठव्या दिवशी. त्या फवारणीमध्ये आपण टाटा कंपनीचं कॉन्टाफ दोन मिली प्रति लिटर या प्रमाणात, त्याच्या सोडी जोडीला आपण एक कीटकनाशक घेतोय सिंजेंटा कंपनीचं अलिका अर्धा मिली प्रति लिटर या प्रमाणात. ही फवारणी झाल्यानंतर साधारणतः दहाव्या ते बाराव्या दिवशी आपल्याला एक स्ट्रॉंग कीटकनाशकाची फवारणी घ्यायची, जेणेकरून आपल्याला थ्रिप्स आणि आळी या दोन्ही गोष्टींवरती आपल्याला चांगलं कंट्रोल मिळवता येईल. ह्याचं कारण असं, चांगली फवारणी घ्यायचं कारण असं की बारा दिवसाच्या पुढं किंवा पंधरा दिवसांपासून आपण सेटिंगवरती काम करणार आहेत आणि त्या काळामध्ये आपल्याला गॅस पॉयझन किंवा अशी कीटकनाशके ज्याच्यामुळे मधमाशीला आपल्या प्रॉब्लेम येईल किंवा पॉलिनेशनसाठी आपल्याला अडचण येईल, अशी कीटकनाशकं आपल्याला टाळायची किंवा त्या दिवसामध्ये आपल्याला कीटकनाशक मारायचंच नाही आहे. ह्या प्रकारात आपण एक चांगलं टेक्निकल इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेड या कंपनीचं शिनवा एक मिली प्रति लिटर या प्रमाणात आपण घेणार आहोत. दहाव्या बाराव्या दिवशी आपण हे घेतलं तरी चालेल. ते आपल्याला ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाइड आहे, रसशोषक किडी आदी या दोन्हींवरती ते काम करते आणि कमीत कमी तिथून पुढचे दहा दिवस तुम्हाला कीटकनाशक मारायची गरज नाही पडणार आहे आपण शिनवाचा वापर केल्यानंतर. शिनवाची फवारणी झाल्यानंतर आपल्याला थोडासा खताच्या सेगमेंटमध्ये एक फवारणी घ्यायची आहे, खत आणि टॉनिक म्हटलं तरी चालेल. तर त्यासाठी आपण काय वापरलं आहे तर इमिनंट कंपनीचं सिफॉस्कॉन, त्याच्यामध्ये फॉस्फरस आणि कॅल्शियमचं कॉम्बिनेशन आहे आणि त्याच्या जोडीला वेलोग्रो कंपनीचं मेगाफॉल किंवा तुम्ही सिंजेंटा कंपनीचं इसाबियन घेऊ शकता दोन मिली प्रति लिटर या प्रमाणात. तर ही फवारणी कशासाठी, तर फुटवा आणि वाढ यासाठी आपण ही सिफॉस्कॉन इमिनंट कंपनीचं त्याच्या जोडीला मेगाफॉल किंवा इसाबियन घेऊ शकतो. ही फवारणी झाल्यानंतर आपल्याला पुढची फवारणी कोणती घ्यायची आहे, कॅल्सिसन ग्रीन. आता हा बारा दिवसाच्या पुढचा टप्पा आला सेटिंगचा टप्पा आणि सेटिंगच्या टप्प्यामध्ये आपल्याला कॅल्शियम, बोरॉन खूप गरजेचं आहे, आपल्याला माहितीच आहे. तर त्यासाठी आपण कोणतं प्लॉट वापरलं आहे आपल्या प्लॉटला, तर ॲम्प्रा बायोबॅक्ट या कंपनीचं आपण कॅल्सिसन ग्रीन, त्याच्यामध्ये calcium plus magnesium plus boron व सोबतीला सीवीड असे चार घटकांचं कॉम्बिनेशन असलेलं ॲम्प्रा बायोबॅक्ट कंपनीचं इम्पोर्टेड प्रोडक्ट आहे, आपण ते वापरलं. तीन मिली प्रति लिटर या प्रमाणात आपण कॅल्सिसन ग्रीनची फवारणी घेतली. आणि त्याच्यानंतर आपण एक खताचाही फवारणी घेतली, अकरा सत्तावन्न झिरो. मी मागं आपल्याला बोललो फोर्टीन ॲग्रो कंपनीचं अकरा सत्तावन्न झिरो पंपाला साठ ग्रॅम आपण फवारणीसाठी घेतलं, फुटव्यासाठी किंवा वाढीसाठी म्हटलं तरी चालेल, वाढ आणि फुटव्यासाठी. अकरा सत्तावन्न झिरोच्या फवारणीनंतर आपण फ्लॉवरिंगचा टप्पा आपला येतोय. मग त्या टप्प्यामध्ये आपण कोणती फवारणी घेतोय, तर आपलं जसं मागं मी आपल्याला बोललो की पॉलिनेशनसाठी किंवा पोलन्सची व्हायबिलिटी क्वालिटी चांगली होण्यासाठी आपण झिंकची एक फवारणी करतोय. मग झिंकसोबतच आपण फ्लॉवरिंगसाठी फॅन्टॅक प्लस, मग झिंक तुम्ही ऑक्साईड वापरू शकता किंवा झिंक चिलेटेडही वापरू शकता. मग झिंक ऑक्साईड किंवा झिंक चिलेटेड, त्याच्यासोबत आपल्याला फॅन्टॅक प्लस पंचवीस मिली प्रतिपंप या प्रमाणात आपण एक झिंक प्लस फॅन्टॅकची फवारणी घेतो. झिंक आणि फॅन्टॅकची फवारणी झाल्यानंतर आपल्याला अशी एक ग्रेड घ्यायची आहे की ज्याच्यामध्ये फॉस्फरस प्लस पोटॅश आणि सोबतीला आपल्याला बोरॉन घ्यायचं आहे. अगदी जेनेरिक ग्रेड सांगायची झाली तर झिरो बावन्न चौतीस, साधारणतः दोन ते तीन ग्रॅम तीन ग्रॅम प्रति लिटर पाणी, ती त्यासोबत आपण बोरॉन घ्यायचं आहे चिलेटेड, प्रतिपंप वीस ग्रॅम आपल्याला बोरॉन घ्यायचं आहे. किंवा त्या जागी जर तुम्हाला एखादी ऑलरेडी जी कॉम्बिनेशन असलेली ग्रेड वापरायची असेल तर एम्प्रा बायोबॅक कंपनीची पी के बोर, त्याच्यामध्ये phosphorus plus potash plus boron आपल्याला एकत्र आहे, तर तीही ग्रेड तुम्ही घेऊ शकता फवारणीसाठी त्या टप्प्यामध्ये. हे झालं आत्तापर्यंतचं नियोजन. त्यानंतर बुरशीनाशकाची आपल्याला एक परत फवारणी घेतो आहे, त्याच्यामध्ये आपण रिडोमिल गोल्ड वापरतो आहे. मेटलॅक्झिल प्लस मॅन्कोझेबचं कॉम्बिनेशन आहे. करपा किंवा डावणीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी ही प्रिव्हेंटिव्ह फवारणी. तर सुरुवातीच्या पंधरा ते अठरा दिवसांपर्यंत मी हे सगळं फवारणीचं नियोजन तुम्हाला सांगितलं. आणि कीटकनाशक आपल्याला ह्या टप्प्यामध्ये कोणतंही स्ट्रॉंग कीटकनाशक ज्याला स्मेल असेल किंवा आपण गॅस पॉयझन म्हणू, क्लोरोसायपर वगैरे अशी कीटकनाशकं किंवा मिओथ्रिनसारखी कीटकनाशकं आपल्याला घ्यायची नाही आहेत, कारण त्या टप्प्यामध्ये आपल्याला पॉलिनेशनसाठी मधमाशी खूप गरजेची आहे. आणि मधमाशी नसेल, एका फळाची सेट सेटिंग होण्यासाठी, कलिंगडाची सेटिंग होण्यासाठी आपल्याला नऊशे ते हजार पोलन्सचं ट्रान्सफर व्हावं लागतं मेल फ्लॉवरवरतून फिमेल फ्लॉवरवरती. तर त्यासाठी हे नॅचरल पॉलिनेटिंग एजंट आपण म्हणतो मधमाशी, हिचा खूप मोठा रोल आहे कलिंगड पिकामध्ये. आणि तिला काही त्रास होऊ नये किंवा तिला प्लॉटमध्ये येण्यापासून कुठल्याही पेस्टिसाईडच्या स्मेलमुळं ती प्लॉटपासून आपल्याला लांब जाऊ नये, त्यासाठी आपल्याला ह्या फवारण्या टाळायच्या. त्यासाठीच आपण एक बाराव्या दिवशी चांगली फवारणी बसवली आहे शिनवाची, जेणेकरून तिथून पुढच्या कमीत कमी दहा दिवसामध्ये तुम्हाला थ्रिप्सचा आणि आईचा प्रादुर्भाव दिसून येत. एकदा सेटिंग झाली चांगली की तिथून पुढं मग तुम्ही फळमाशीसाठी येऊ नये म्हणून तुम्ही मिओथ्रिन, धानुसान किंवा फेंडालचा वापर तुम्ही करू शकता. पण सेटिंग होईपर्यंत ह्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि सेटिंगच्या काळामध्ये मी जसं मागं बोललो की कॅल्शियम, बोरॉन, झिंकचा वापर झालाच पाहिजे मस्ट. आणि त्या जोडीलाच मग तुम्ही फ्लॉवरिंगसाठी फॅन्टॅक प्लस घेऊ शकता किंवा विलिवूड कंपनीचं एक ब्रँड म्हणून टॉनिक आहे, तेही घेऊ शकता फ्लॉवरिंगसाठी. तर अशी ही टॉनिकची किंवा कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन किंवा कॅल्शियम प्लस तुमचं हे बोरॉन ह्याचा वापर तुम्ही त्या काळात केलाच पाहिजे, तर तुम्हाला चांगली सेटिंग घेता येईल. आता हे झाले आपल्या पहिल्या दिवसापासून ते पंधरा अठरा दिवसापर्यंत आपल्या प्लॉटचं फवारणीचं नियोजन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. ह्याच्या पुढं एकदा सेटिंग झाल्यानंतर आपल्याला कोणत्या फवारण्या घ्यायच्या ते त्याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच घेऊयात. धन्यवाद. <clears throat> आणि महत्त्वाचं म्हणजे मी आपल्याला ज्या फवारणी सांगितल्या त्याच्यामध्ये मी काही कंपन्यांची तुम्हाला जी नावं सांगतोय, इमिनंट असेल, एम्पर बायोफेक्ट असेल, तर आपण ही जी उत्पादनं वापरतोय ही बेस्ट इन क्लास वापरतोय आणि तुम्हाला मॅक्सिमम उत्पन्न कसं घेतील. आता जे मी हे तुम्हाला शेड्यूल सांगतोय हे हिवाळी कलिंगड लागण्याचं शेड्यूल आहे, ज्याच्यामध्ये मी कमीत कमी नत्राचा वापर करता तुम्हाला जे शेड्यूल दिलेलं आहे. तर याचं कारण असं आहे की चांगल्या ग्रेड वापरल्यानं तुम्हाला सेटिंगचा टप्पा म्हणा, फळधारणेचा कालावधी खूप गरजेचा आहे ह्या थंडीच्या कालावधीमध्ये, त्याच्यामुळे आपण हे सगळे हेवी ग्रेड वापरतोय. याचा अर्थ असा नाही की मी कोणत्या कंपनीचं मार्केटिंग करतोय किंवा काही पेड प्रमोशन करतोय. ज्या गोष्टी मी आमच्या प्लॉटला वापरतोय किंवा आपल्या प्लॉटला वापरतोय त्या प्लॉटचीच मी शेड्यूल तुम्हाला दिले होते. किंवा मी सगळे पेजवरती पण नोट डाऊन करून ठेवलेले आहेत की आता आपण आपण आपल्या प्लॉटला काय वापरले तेच आपल्याला खाली शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे. कारण माझ्या माहितीत कोण असं प्रॉपर शेड्यूल तुम्हाला देणारं माझ्या बघण्यात तर नाही आहे. तर यासाठी मी तुम्हाला टेक्निकल सांगतोय, कंपनी सांगतोय, सेम कंटेंट असलेली कोणत्याही कंपनीचं तुम्ही प्रोडक्ट मार्केटमधून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ज्या पद्धतीनं आम्ही रिझल्ट घेतोय त्या प्रोडक्टचे तसे रिझल्ट तुम्हाला घेता यावेत. त्यासाठी हे कंपन्या किंवा प्रोडक्टचे टेक्निकल मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. तर ते गोष्ट फक्त एक त्याला लक्ष द्या की मी असं कोणतं मार्केटिंग किंवा प्रमोशन करत नाही आहे. ठीक आहे.